चटण्या तर तुम्ही अनेक प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण अशी बहुगुणी, अगदी केसांसाठी, त्वचेसाठी, स्पेशली केसांसाठी तर याचे फार गुण आहेत. अशी कढीपत्त्याची चटणी तुम्ही कधी खाल्ली आहे का? कुठलाही पदार्थ घेतला, चिवडा असो किंवा पोहे, सर्वात प्रथम आपण बाहेर काढून टाकतो तो म्हणजे कढीपत्ता. पण हाच कढीपत्ता किती बहुगुणी आहे. चला तर मग बघूयात आज कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनते आणि खायलाही टेस्टी लागते. अशी ही कढीपत्ता बनवण्यासाठी खूप सारा भरपूर असा कढीपत्ता, लाल तिखट, चवीनुसार मीठ लागणार आहे, भाजलेले शेंगदाणे, जिरे, लसूण सोलून घेतलेला आहे, लसणाच्या जास्त पाकळ्या घ्यायच्या आणि पांढरे तीळ घेतले. आता सर्वात प्रथम कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला, तो सुकवून घेतला किंवा कॉटनच्या कपड्याने तुम्ही पुसून घेतला तरीही चालेल. आणि अशी सर्व पानं आपण सेपरेट करून घेऊयात. आता कढई गरम झाली की कढईमध्ये आपण पांढरे तीळ भाजून घेऊयात. तसेच जे आपण जिरे घेतले होते ते तीन ते चार चमचे मी जिरे घेतले आहेत. छोटा चमचा घेतला होता, मोठा हा एकच असेल, एक मोठा चमचा जिरे हे सर्व आपण भाजून घ्यायचे. आता आता तेल कढईमध्ये गरम करायचं आणि गरम झालेल्या तेलामध्ये घेतलेली सर्व कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि परतत राहायचं. मी तीन ते चारच चमचे तेल घेतलं होतं, जास्त तेल घेण्याची गरज नाही. असा अगदी खरपूस होईपर्यंत तेलामध्ये हा कढीपत्ता मस्त तळून घ्यायचा. जास्त तेल वापरायचं नाही, कारण चटणी जर तेलकट झाली तर खायला चव लागत नाही. आता हा सर्व कढीपत्त्याची पानं अगदी खरपूस अशी बघा भाजली गेलेली आहेत. मग आता गॅस बंद केला आणि थंड होऊन दिलं. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कढीपत्ता पूर्ण थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते भाजून घेतलेले शेंगदाणे, पांढरे तीळ आणि जिरे हे सर्व सोबत घालून घेऊयात. तसेच जे आपण लसूण सोलून घेतलेला आहे त्या लसणाच्या पाच सहा पाकळ्या, तुम्ही जर जास्त प्रमाणात चटणी करणार असाल तर जास्त घ्यायचे लसूण. आणि जो जो आपण कढीपत्ता खरपूस तळून घेतलेला आहे तो कढीपत्ता आता घालणार आहोत, पण त्याच्या अगोदर चवीनुसार मी ते लाल तिखट देखील घालून घेतलं. आता कढीपत्ता सर्व खरपूस जो तळून घेतलेला आहे, परतलेला आहे, तो सर्व कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं, कारण चटणी बारीक करून झाली की अगदी थोडी क्वांटिटी होते, त्यामुळे नंतर खारट होऊ नये. आता हे सर्व मिक्सरमधून आपण एकसारखं बारीक करून याची चटणी करून घेतली. अगदी फारसं पिठासारखं करायचं नाही, असं जाडसर ठेवायचं, म्हणजे चटणी खायला चांगली लागते, चव देखील त्याची मस्त लागते. अशी अगदी सोपी आणि झटपट बनते ही कढीपत्त्याची चटणी आणि खायला तर फार टेस्टी लागते. तुम्ही देखील एकदा नक्की बनवा. कढीपत्त्यामुळे केस गळती फार थांबते, कोंडा होत नाही, तसेच केसांची वाढ खूप चांगली होते. असा हा कढीपत्ता बहुगुणी आहे. तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs R Y K या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.